यवतमाळ जिल्हा परिषद तसेच नगर परिषदांच्या शाळांनी स्थिती सुधारली जावी, विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाचे शिक्षण दिले आहे, तसेच मराठी माध्यमांना कमी लेखण्याची जी मानसिकता बनली आहे ती दूर व्हावी या मागण्यांसाठी गुरुदेव युवा संघाचे अध्यक्ष मनोज गेडाम यांनी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची मंत्रालयात जाऊन भेट घेत त्यांना निवेदन सादर केले. जिल्हा परिषद तसेच नगर परिषदांच्या शाळांना अच्छे दिन आणावे, तसेच पालकांच्या मनात असलेला इंग्रजी माध्यमाचा क्रेज कमी करून मराठीतून शिकण्याचे फायदे लोकांमध्ये जनजागृती करावी या मागणीसाठी घेऊन गुरुदेव युवा संघाचे अध्यक्ष गेडाम यांनी मंत्रालयात जाऊन शालेय शिक्षण मंत्र्यांची भेट घेतली. झेडपी तसेच नगर परिषदेच्या शाळेमध्ये भयान वास्तविकता आहे असे गुरुदेव युवा संघाचे अध्यक्ष मनाज गेडाम मनोज गेडाम यांनी शालेय शिक्षण मंत्री यांची भेट घेऊन सांगितले.
शाळेला अच्छे दिन या म्हणून नगरपरिषदेची शाळा व झडपीची शाळा या शाळेमध्ये चांगलं गरिबांच्या लेकराला शिक्षण मिळावं म्हणून शिक्षण मंत्री यांना भेट देण्यात आली आणि त्यांना जे मी शिक ऑपरेशन केले होते जामवाडी, वारजई, वरद व चिचघाट व इतरही जागेत मी शिक ऑपरेशन केलं होते आणि त्यामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली आहे का काही काही शाळेचे छता गळत आहे, दिवाला नाही, मुलींसाठी शौचालय नाही आहे. आता अशा अनेक परिस्थिती आहे. आणि शिक्षण मंत्र्यांनी हे जे गणवेश आणि पाठ्यपुस्तकावर पैसे खर्च करण्यापेक्षा त्यांच्यावर कसा विकास होईल आणि मराठी मीडियम हे कशी वर येणार, आजच्या परिस्थितीला जे परिस्थिती आहे सर्व इंग्लिश मीडियमकडे त्यांचे पालकं घेऊन चालले आहे, मराठी मीडियमला हे भुलून चालले आहे. परंतु तज्ज्ञ हे म्हणत आहे का मराठी पहिले शिका, कोणी आईच्या पोटातून जन्मून इंग्लिश आलं नाही आहे, ते मराठी शिक्षण त्यांना अत्यंत गरजेचं आहे. क परंतु अशी परिस्थिती आहे यवतमाळ जिल्ह्यामध्ये का जे शिक्षणासाठी इंग्लिश मीडियम याला खूप मोठा बढावा मिळत आहे आणि आमची जे मराठी शिक्षणाचे आमचे गरिबाचे लेकरं आहे त्यांना कुठल्याच सुविधा नाही आहे, त्यांना शिपाई नाही, त्यांना चांगला आहार मिळत नाही. हेच ते लक्षात आणून शिक्षण मंत्री लक्षात आणून दिलं आहे आणि त्यांनी चौकशी करून जे सत्य आहे ते बाहेर काढून आणि आजची परिस्थिती आहे का मास्टर फोर व्हीलर घेऊन येते पण शाळेत कॉन्टिन्युएशन करून ते शाळेला सुधरवत नाही, ही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे शिक्षण मंत्री साहेबांनी यवतमाळ जिल्ह्यातल्या शिक्षणावर लक्ष देण्यात यावे आणि जो.